रामकृष्ण हरी माऊली. मी सौ Shindubai Shelke सवेतून बोलते. तर मला एक छोटंसं भजन हे टाकायचं आहे, भजन अभंग. बागल्याचा तू विसावा, बागल्याचा तू विसावा, करीन नावा लिंबलोन, करीन नावा लिंबलोन. परमानंदा पुरुषोत्तमा, परमानंदा पुरुषोत्तमा, हरी तू श्रम पासुनी, हरी तू हरिया श्रमा पासुनी. पंढरीनाथाचा अंगीकार, पंढरीनाथाचा अंगीकार, करिता भार मना मनीषी, करिता भार मनीषी. तुका म्हणे इच्छा पुरे, तुका म्हणे इच्छा पुरे, ऐशी दुरे विठ्ठलुये, ऐशी दुरे विठ्ठलुये. शेवट तो भला माझा बहु गोड झाला, शेवट तो भला माझा बहु गोड झाला. आलो निजच्या माहेरा, आलो निजच्या माहेरा, भेटी रखमाईच्या वरा, भेटी रखमाईच्या वरा. बहिरा झालो अवघा दुःखाचा मांगल्या, बहिरा झालो अवघा दुःखाच्या मांगल्या. तुका म्हणे वाणी वाणी गेलो आता घेऊ धनी, तुका म्हणे वाणी गेलो आता घेऊ धनी. विठोबा विसवया विसवया, विठोबा विसवया विसवया, पडो देही पाया, पडो देही पाया. बहु खेदक्षीण, बहु खेदक्षीण, आलो सोसोनिया वन, आलो सोसोनिया वन. बहुता कळवती आलो शेषीला फजिती, बहुता कळवती आलो शेषीला फजिती. केली तुझसाठी का म्हणे एवढी आटी, केली तुझसाठी का म्हणे एवढी आटी. रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद.